वाघमोडे वाडीकरांच्या माणुसकीचं अनोखं दर्शन, मरगळवाडीच्या मरगळे कुटुंबासाठी आले दाहून. मरगळवाडीच्या मरगळे कुटुंबातील आशेचा किरण ठरू पाहणाऱ्या जगूच्या अंगावर वीज पडली आणि त्याला देवानं कुटुंबापासून कायमचं हिरावून घेतलं. जगूच्या घरची परिस्थिती हालाकीचीच. दुसऱ्याच्या शेतात आणि हाताला मिळेल ते काम करणारी आई आणि गेली आठ वर्ष आजारपणामुळं अंथरुणावर खिळून राहिलेला बाप, जगूपेक्षा लहान असलेली दोन भावंड, वय झालेली आजी आजोबा, अशा परिस्थितीत देवानं सुद्धा या कुटुंबाची क्रूर चेष्टाच केली आणि कुटुंबातील मोठा मुलगा जगू वीज अंगावर पडून गेला. जगूचं वय तसं खेळण्या बागडण्याचं, पण आपल्या कुटुंबासाठी आपणही काहीतरी करायचं आणि दारिद्र्याच्या खाईतून बाहेर पडण्याचं स्वप्न बाळगणाऱ्या जगूवर काळानं मात्र घाला घातला. मरगळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. अशा घटना नजरेत पडल्या की मन सुन्न होतं आणि घडलंही तसंच. मरगळे कुटुंबावर ओढवलेली ही करुण घटना सोशल मीडियाच्या माध्यमातून वाघमोडेवाडीकरांच्या नजरेस पडली आणि जगूच्या कुटुंबासाठी आपणही काहीतरी देणं लागतो असा विचार करून वाघमोडेवाडीकर एकत्र आले. मरगळे कुटुंबाला मदत करण्याचं त्यांनी ठरवलं. व्हॉट्सअप ग्रुपवर मदतीचं आवाहन करण्यात आलं आणि लगेचच मदतीचे हात पुढे आले. स्वेच्छेनं लोकांनी केलेली ही मदत काल राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीदिनी मरगळे कुटुंबाच्या घरी जाऊन सुपूर्त करण्यात आली. या मदतीनं झालेल्या भावनिक वातावरणात मरगळे कुटुंबाला काहीसा आधार देता आल्याची भावना वाडीकरांच्या डोळ्यात तरळून गेली होती. एकनाथ वाघमोडे, दहिवडी.